नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी आज मम्मी आणि आत्या चालले आहे गोधाड्या धुवायला, तर त्याचीच तयारी चालू आहे त्यांची. सगळ्या सगळे आमच्या घरातले रग गोधाड्या सगळे बाहेर काढले आणि ज्या आम्ही गोधाड्या आहेत त्या कधी वापरत नाही. मागच्या दिवाळीला आम्ही धुवून तशाच ठेवल्या. आता ह्या वर्षी परत मम्मीने त्या धुवायला काढल्या, म्हणजे दरवर्षीच त्याची धुवायच्या, बांधून ठेवायच्या, परत दिवाळी आली का धुवायच्या, असं चालू आहे. त्या त्यांचा आवडता तोपर्यंत मी स्वयंपाक बनवून घेते. तर मी आज बनवते टोमॅटो, त्यासाठी टोमॅटो कापून घेतले आणि पोळ्या बनवायच्या मला. तर चला टोमॅटोची भाजी बनवून घेते. मम्मी ना आत्या चालले गोदाड्या धुवायला, म्हणजेच आमच्या घरातले जे रगन ते ते धुवायला. ह्या मागच्या वर्षी दिवाळीला धुवून अशाच बांधून ठेवले आहे, आता परत या वर्षीच्या दिवाळीला सोडायचे आहे. बरोबर ना?
बरोबर बरोबर.
बरं वाटत का?
हा बरं आहे थोडं.
उस लागू
सुंबळ पाहत होती, सुंबळ दिलं का?
टमाट्याची भाजी तर झाली बनवून. इथं भात बनवते मी. हिरव्या मिरच्याची कोणती पण भाजी असो, मम्मीला त्याच्यासोबत भात खूप आवडतो. मग म्हटलं चला आज थोडासा भात बनवू, मग मी आज भात पण बनवलाय. आता पोळ्यांसाठी पीठ मळून घेते. स्वयंपाक बनवून झाला, किचन आवरून झालं आणि आत्ता संतोषकडं मम्मी त्यांच्यासाठी मस्त चहा बनवून दिला, कारण की त्यांचे कपडे अजून काही धुवून झालेले नाही. मग म्हटलं त्यांना चहा द्यावा. ही चपाती काळूला घेऊन चालले आणि हा नैवेद्य गाईसाठी घेऊन चालले.
आणि इकडे काय मिळेल इथे डोक्यावर दिला का मग तुला काढेल.
संतोष आले गोदाड्या घेऊन.
इथे डोक्यावर ठेवला का मग काढायला?
डोक्यावर ठेवलं फोन माईकडे राहीन, तुम्ही कसं काय काढशान?
मग आमच्याकडे दे ना. हा वर जाताना
गोदाड्यावाले गोदाड्या घेऊन आले. लईच आहे हो ह्या.
बिरकुड जायले बरं का.
ते खात असन मासे. जाऊ द्या, नंतर काढा त्याला.
कोणी बेडूक कोणी बेडूक कोणी बेडूक.
पडलं का मासे?
मासे नसतील गेले, पाहावं लागून गेले का.
तंगट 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 तंगट
पळालं.
चांगली मस्त
गोदाड्या आम्हाला वरती घेऊन जायचे आहे वाळत टाकायला.
असं इकडे घे माझ्याकडे, इकडे घे घे.
हे काय तुम्ही पण दिसू राहिले.
आता टप घेऊन चालले गोधाड्या. हा
दिसतील तुले.
दिसते ना मग, दिसते ना मग.
तुमची बायको येईल होती धुवायला.
हे बघा एवढ्या सगळ्या गोदाड्या धुतल्या मम्मीने त्यांनी. तिकडनं पण सगळीकडे गोदाड्या गोदाड्यात झाले आज.
साऱ्या वलाड्याची.
हा आम्हाला गोदाड्या वा रग वाळू घालायला जागा नाही पुरली, तर मम्मीने त्यांनी काही इथं सुकत टाकले. आज आमच्या तर सगळीकडे रग वाळतानीच दिसतील, कपडे सुकत घातले सगळीकडे. चला मम्मी ते आले, आता जेवण करून घेऊ. मम्मी लावू राहिले बॅटरी चार्जिंगला, पप्पाने आणली ती, पण ती आधी काय जमानाच
लागली लागली
लागली का?
लागली लागली.
बरं वाटतं का तुम्हाला?
तस काय तसं आहे,
कणकण आहे थोडी.
थोडी
तर आज आम्हाला ही एक बेडरूम आणि तिकडच्या आत्याची एक बेडरूम साफ करून घ्यायची. साफ म्हणजे गाद्या आणि ते बाहेर नेऊन टाकलंय, फक्त झटकून घ्यायचं. झटकायला पण काय एवढं नाही, आम्ही कायम झटकतच राहतो, त्याच्यामुळे एवढं काही नाही. थोडंफार आहे, फक्त दिवाळीचं आहे म्हणून झटकायचंय, बरोबर ना?
हो.
नाही तर काही गरज नाही.
काय गरज.
ही रूम तर झाली आहे वरून मस्त झटकून. आता मम्मी खाली झाडून घेऊ राहिल्या, तोपर्यंत मी इथं सगळं झटकून घेते.
मधला झटक म्हणजे खाल्ले की तिकडे जाईल.
वरून तर झाली ही रूम पण साफ करून, आता फक्त झाडायची बाकी. हे बघा किती माती माती झाली यात, धूळ. ही धूळ कुठून येते तेच समजत नाही. तर मी बनवते इथं चहा, कारण की मम्मी त्यांना जायचे वावरामध्ये. त्या बिट्टे थोड्याशा ओल्या झाल्या पावसाच्या दिवशी, तर त्यांना उलट्या करायचे म्हणजे सुकायला टाकायचे, तर मग त्या व्यवस्थित सुकतील, त्यासाठी त्या जाणार आहे वावरामध्ये. तर त्या म्हणे चहा बनव, मग मस्त चहा बनवते. गाद्या तर नेलाय मध्ये, आता हे जेवढे रगन गोदड आहे तर त्यांच्या मी घड्या घालून. आमची कुटी सुकते इथं. ह्या गोदाड्यांच्या तर घड्या घालून झाल्या, अजून हे इथले हे रगन ते बाकी काही, आणि इकडच्या पण बाकी. शनकूर झाला, मस्त फ्रेश वगैरे झाले आणि आता मला बनवायचा आहे स्वयंपाक. चहा करायला काही घरी कोणी नाही, मम्मी त्या गेल्या वावरामध्ये. आता मी स्वयंपाक करून घेते. स्वयंपाक बनवून घेते. तर मला आज काजू करी बनवायची, मी अजून कधी बनवलेली नाही, पहिल्यांदाच बनवते. तर त्यासाठी इथं टोमॅटो कापून घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्या आणि इथं काजू घेतले. आता हे काजू तेलात परतून घेते. काजू तेलामध्ये मस्त लाल होईपर्यंत फ्राय करून घेते. तेलामध्ये ते सगळं परतून घेतलंय. आता याची ग्रेव्ही बनवून घेते. तेल घातलं यात, कढीपत्ता, जिरे याची फोडणी देऊन घेतली. आता यामध्ये ही ग्रेव्ही टाकते. काजू करीची भाजी रेडी झाली आहे. काजू करी मम्मीला खायची होती म्हणून बनवली. स्वयंपाक झाला, जेवण वगैरे झालं, किचन भांडे सगळं आवरून झालं आणि काजू करीची भाजी एकदम मस्त झाली होती, सगळ्यांना खूप आवडली. सो त्या तर सगळे बोलले की खूप छान झाली, खूप छान झाली. मी पहिल्यांदाच बनवली तरी पण खूप मस्त झाली, मला पण खूप आवडली. चला मम्मी त्या बघताय टी व्ही, त्यांच्यासोबत थोडासा टी व्ही बघते. लाईट बंद करते.
मम्मी बघा किती लक्ष देऊन मालिका पाहू राहिल्या, सिरियस.
काहीतरी टाकलं ते. काय?
लय सिरियस होऊन मालिका पाहू राहिल्या हो तुम्ही, लय सिरियस होऊन मालिका पाहू राहिल्या.
हा?
आत्या तर झोपलाय. वगैरे टी व्ही बघितला, मस्त चक्कर मारले. आता वेळ आली आहे झोपायची. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.